पुणे जिल्ह्यात केडगाव रेल्वे स्टेशन नजीक एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षण घेणारी विद्यार्थिनी सायंकाळी घराबाहेर गेलेली होती. असं कुणासोबतही घडू नये. ती रेल्वे स्थानक परिसरात गेली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दौंड येथे राहणाऱ्या आर्याने नुकतीच जवाहरलाल इंग्लिश मीडियम स्कूल केडगाव येथून 10वीची परीक्षा दिली होती. दिनांक 22 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास केडगाव रेल्वे स्टेशन नजीक जगताप वस्ती पाठीमागे आयुष पार्क जवळ तिला रेल्वेची जोरदार धडक बसली. या धडकेत आर्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. केडगाव पोलीस चौकीच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी यवत ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर तिचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. त्यानंतर रात्री उशिरा तिचा अंत्यविधी करण्यात आला. या घटनेनं केडगाव परिसरावर शोककळा पसरली आहे.